क्रेडाई-एमसीएचआयच्या प्रदर्शनामध्ये दोनशे चौदा सदनिकांची विक्री, सातशे पंचेचाळीस कोटींच्या गृहकर्जाचे प्रस्ताव. क्रेडाई-एमसीएचआयचे गृहप्रदर्शन यशस्वी. क्रेडाई-एमसीएचआयने ठाण्यात आयोजित केलेल्या गृहप्रदर्शनास एकोणतीस हजार एकशे त्रेसष्ट नागरिकांनी भेट दिली तर दोनशे चौदा ग्राहकांनी सदनिका खरेदी केल्या. या सदनिकांसाठी बँका तसेच वित्त संस्थांकडे सातशे पंचेचाळीस कोटी रुपयांच्या गृहकर्जाचे प्रस्ताव दाखल झाले आहेत. यंदा ढोकाळी येथील हायलँड गार्डन मैदानावर सात ते दहा फेब्रुवारी या कालावधीत हे प्रदर्शन भरवण्यात आले होते. ठाणे शहर तसेच परिसरातील चाळीसहून अधिक प्रसिद्ध विकासकांनी त्यांच्या गृहप्रकल्पाचे स्टॉल प्रदर्शनात मांडले होते. या राष्ट्रीयकृत बँका आणि गृह वित्त पुरवठादार संस्थांसह बांधकाम क्षेत्रासंबंधी संस्थांचे स्टॉल मांडण्यात आले होते. या प्रदर्शनात तीस लाखांपासून तीन कोटींपर्यंतच्या घरांचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले. या ठिकाणी कार्यालयाच्या वास्तूचे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले होते. ठाण्यात रिअल इस्टेट क्षेत्राचा वेगाने विकास होत असून यंदाही प्रदर्शनाच्या माध्यमातून हजारो ग्राहकांपर्यंत पोचता आले याचा आनंद वाटत असल्याचे प्रॉपर्टी प्रदर्शन समितीचे अध्यक्ष संदीप माहेश्वरी यांनी सांगितले. या प्रदर्शनात अनेक वैशिष्ट्यपूर्ण, उत्तम जीवनशैली आणि परवडणाऱ्या प्रकल्पांचा समावेश होता. या प्रदर्शनाला भेट देऊ शकलेले नाहीत अशा ग्राहकांनी आवर्जून इंटरनेटवरून W W W dot CREDAI M C H I dot com या वेबसाईटवर प्रदर्शन पाहावे, असे सचिव मनीष खंडेलवाल यांनी सांगितले. दोनशे चौदा सदनिकांची विक्री, सातशे पंच्याहत्तर कोटींच्या गृहकर्जाचे प्रस्ताव. यंदा Most Innovative Brand Communicator of the Year म्हणून रुस्तमजी ग्रुपला, बेस्ट डेब्यूट स्टॉलसाठी L and T Realty, best H F C stall म्हणून बँक ऑफ महाराष्ट्राला प्रथम तर युनियन बँक ऑफ इंडियाला द्वितीय पुरस्कार देण्यात आला. Best Consumer Awareness Initiative for प्रधानमंत्री आवास योजनेसाठी गृह हाऊसिंग फायनान्सला गौरवण्यात आले, तर Narang Realty and Courtyard Real Estate यांनी बेस्ट इन्फॉर्मेटिव्ह स्टॉल म्हणून बाजी मारली. बेस्ट डिझाईन स्टॉलसाठी प्रथम क्रमांक विहंग ग्रुप आणि द्वितीय क्रमांक एकत्व ग्रुपला मिळाला.